दिव्यासारखं 25 रुपयाला आहे, खूप रिझनेबल रेटमध्ये आहे. अजून इथे बऱ्याच वस्तू आहेत, काही काही लोकांनी पूर्ण एकत्र.
हं.
फक्त 69 रुपीजमध्ये हे बघू शकता. ह्या कॅन्डल 99ला आहेत. किती आहेत ह्या? 30 फुलांचा.
अच्छा.
डीमार्टला दिवाळीच्या बऱ्याचशा वस्तू.
डबल बेडशीट आहे ना?
डबल, हो डबल आहे. याच्यासोबत पिलो कवर.
हे किती? डबल बेडशीट 445मध्ये.
छान आहे क्वालिटी.
हं. श्रीरामचे लाडू.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. WINGS OF SHREEYASH आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अपूर्वा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत डीमार्टमध्ये. दिवाळीसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते आणि दिवाळीच्या काय काय गोष्टी आणि काय काय नवीन आयटम्स आले ते आपण आज पाहणार आहोत. चला मग सुरू करूयात. ह्या कॅन्डल 99ला आहेत. किती आहेत ह्या? 30 पीस आहेत ह्या 99 रुपयाला. छान आहे. तुम्ही हो म्हणा.
हां.
हे कॅन्डल होल्डर आहे, ग्लासचं, काचेचं. याची प्राइस आहे 69. यात तुम्ही दिवा ठेवून लावू शकता. छान दिसत.
हां.
हे मातीचे दिवे आहेत, 4 दिवे आहेत. हे आहेत 55 रुपयाला. छान आहे. त्यात वेगवेगळे कलर पण अवेलेबल आहेत आणि त्या दिव्यांमध्ये व्हरायटी आहेत, कलर आहेत खूप सारे, बघू शकता.
सांग.
हे सेंटेड कॅन्डल्स आहेत, 99 रुपयालाच येते आपण फक्त.
99 रुपयात.
आणि खूप साऱ्या कलर आणि वेगवेगळ्या फ्रेग्रन्समध्ये आहेत हे.
हं.
हे असे बॉक्स पण आहेत फक्त 199 रुपयामध्ये. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून गिफ्ट करू शकता कोणालाही. खूप छान आहेत, क्वालिटी छान आहे याची.
हं.
फक्त 69 रुपीजमध्ये हे बॉटल सहित रांगोळीचे रंग आहेत. 6 कलर आहेत याच्यात आणि बॉटलने डायरेक्ट आपण रांगोळीत टाकू शकतो. छान आहे 69 मध्ये.
हं.
हे पण कॅन्डल होल्डर आहे, लँटर्न आहे,
प्राईस काय?
मेटलचं आहे. याची प्राइस 129 आहे. छान आहे.
चल.
हे छोटंसं तुळशीचं वृंदावन आहे, दिवा आहे, दिव्यासारखं 25 रुपयाला आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये आहे. अजून इथे बऱ्याच वस्तू आहेत, काही काही लोकांनी पूर्ण एकत्र केले. ह्या फुलांच्या माळा आहेत, 69 मध्ये आहेत. खूपच रिझनेबल रेटमध्ये मिळतं आपल्याला डीमार्टमध्ये दिवाळीचं सामान. छान आहे. इथे लाइटिंग दिसत आहेत. हे आपण 599 मध्ये आहे. ओपन करता येत नाही वाटतं, आपण बघू ओपन केलेला.
ओपन केलेलं आहे. अशा मल्टी कलरमध्ये लाइटिंग आहे ही.
हम्म.
दिवाळीत लहान मुलं टिकल्या फोडतात. ह्या गन आहेत. 89 रुपीजला आहे ही फक्त. छान आहे.
हम्म.
खूप वर्षापासून आपल्या घरात सगळ्यांच्याच परंपरा चालत आलेली असते मोती साबणाची. प्रत्येकजण दिवाळीत 5 दिवस मोती साबणानेच स्नान करत असते. ते मोती साबण पण आलेत. गुलाब फ्लेवर आहे, चंदनच्या याच्यात आहे. चालू नाही होत का ती?
हां.
हे कॅन्डल्स आहेत असे लाईटचे सेलवरचे, फक्त 21 रुपीज, 21 रुपयाला आहेत. मल्टी कलरमध्ये आहेत हे पण. छान वाटतात.
ह्याची किमती लाईट पण आहेत.
इकडे जायचं आपल्याला. लाइटिंग आहे तिथे खूप साऱ्या.
इथं बल्ब पण आहे बघा, LED.
हे
MRP 599, 349मध्ये येणार आहे.
बल्बचे 149 मध्ये पण.
ह्याची काय किंमत आहे ह्याची?
हे 259ला आहे. छान आहे,
उघडता येईल का त्याला? पॅक आहे.
छान आहे. तोरण आहे फुलांचं.
अच्छा.
डीमार्टला दिवाळीच्या बऱ्याचशा वस्तू रिजनेबल रेटमध्ये मिळतात.
हे पण 259मध्ये.
हा, हे पण 259 मध्ये छान आहे. स्वस्तिक आणि फुलांची डिझाईन आहे.
आणि लायटिंग आहे
ही लाइटिंग 599, फक्त 599.
599ला
ओपन करून मल्टी कलर मध्येच आहे ही पण, मल्टी कलर मध्ये.
मल्टी कलरमध्ये.
त्यानंतर हा, ही पण एक छान आहे फुलांची 299.
ही पण आहे फुलांची लायटिंग. हे
ही पण आहे लाइटिंग, आपण बघू. हा, हे स्टार दिव्यांची आहे ही अशीच.
अच्छा, दिव्यांची आहे ना?
त्याच्यामुळे हो हो, इथे दिसते तशीच.
हां, इथं दिसतंय ना डिस्प्लेला आपल्याला. ओके.
6 + 6 स्टार आहेत त्याच्यात. आणि ही एक आहे 469ला.
469.
नेटला हा जाळी म्हणतो आपण लाइटिंगची, तशी ही. छान आहे. इथे उटणं पण आलेलं आहे. गार्डन फ्रेश उटणं. भरपूर उटण्याचे हे आहेत. लावपाला ब्रँडचे हे कप आहेत, कप सेट 399ला फक्त आहेत. चांगली क्वालिटी असते याची.
आणि हे फक्त कप आहेत 249मध्ये.
हे फक्त 249ला आहेत. दिवाळीला जर कोणाला गिफ्ट देण्याचा विचार करत असाल तर नक्कीच चांगलं आहे.
हे 299, 299ला.
हा, 299.
हे पण 299ला.
वेगवेगळे डिझाईन्स खूप छान छान आहेत त्यात.
हे 99.
हे फक्त 99 रुपयाला एक कप. छान आहेत वेगवेगळे, याच्यात पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
मस्त पण आहे, मस्त पण आहे.
खूपच.
तुम्ही दिवाळीच्या वॅकेशनला पण घेऊ शकता,
हो, नक्कीच दिवाळीसाठी घेऊ शकतो.
कॉफीसाठी पण घेऊ शकता.
249ला रिझनेबल रेटमध्ये.
डिनर सेट काय रेट आहे? 749.
549मध्ये. कोणाला गिफ्ट देण्याचा विचार करत असाल तर खूपच छान आहे.
आणि हा
हे पण 599 मध्ये.
599. हा 749. सरळ बाजू सरक.
लाव पालाचे पण आहेत. 69 मध्ये ह्या सुंदर सुंदर माळा आणि ह्या 69 मध्येच आहे. खूप छान आहेत, कलरफुल. देवघराला, दरवाजाला लावायला फारच छान वाटते.
हा काय रेट आहे त्याचा? हे फुलं आहे.
छान छान फुल आहेत. 119 रुपये फक्त.
आणि ते दुसरे
हे आहे, हे पण 129ला. ट्युलिप ट्युलिप हे 129ला, हे 119ला,
समोर दाखव कसं आहे. काय रेट आहे? 129. हे 119ला, हे 129ला.
29ला ट्युलिप. फ्लॉवर पॉटमध्ये ठेवण्यासाठी खूप आर्टिफिशियल खूप छान फुलं आहेत. फक्त 99 रुपयाला आहे.
हे 99 99.
अजून यात कलर पण अवेलेबल आहेत. फक्त 99 रुपयाला आहे.
काय रेट आहे त्याचा?
99 रुपयामध्ये दिवा होल्डर येथे दिवा, त्याच्यामध्ये अजून प्रकार पण आहेत.
हे पण 99ला ना?
हे पण 99ला.
अच्छा, ओके.
इथे हे सिंगल आहे, हे डबल आहे, दोन्ही पण छान आहे. हे सेंटेड कॅन्डल आहे, ही स्ट्रॉबेरी सेंटमध्ये, रोज सॉरी रोजमध्ये 49 रुपीजला आहे फक्त ही पण. हे 149मध्ये, 149ला लॅव्हेंडर आणि रोज सेंटेड कॅन्डल.
149, 149मध्ये आहे दोन्ही पण. श्रीरामचे लाडू.
डबल बेडच्या ह्या बेडशीट्स आहेत फक्त 399मध्ये. सॉफ्ट आहे त्याचं फॅब्रिक. खूप साऱ्या व्हरायटीज आहेत तिथे. 399मध्ये.
डबल बेडशीट आहे ना?
डबल, हो डबल आहे. याच्यासोबत पिलो कवर.
हे किती? डबल बेडशीट 445मध्ये ना?
हो, 399मध्ये.
399मध्ये.
445चं 399.
ह्या सिंगल बेडच्या बेडशीट आहेत फक्त 199मध्ये. खूपच सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं आणि याच्यामध्ये डिझाईन्स पण खूप खूपच आहेत. दिवाळीच्या निमित्ताने आता तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतील इथे. ह्याच्यासोबत पिलो कवर येत नाही. सिंगल बेडच्या बेडशीट आहे. मोठे मोठे फ्लॉवर्स, फ्रेश कलर आहेत सगळे. या किंग बेडशीट आहेत खादी प्रिंटमध्ये. हे आपल्याला मिळतील फक्त 499मध्ये. डबल बेडच्या आहेत आणि याच्यासोबत दोन पिलो कवर पण येतात. यात पण भरपूर सारे डिझाईन्स अवेलेबल आहेत इथे. कलर पण आहेत खूप. डबल बेडशीट आहे व्हाईट बेरी 999मध्ये. दिवाळीनिमित्त खूप सारे आता ऑप्शन्स इथे आपल्याला दिसत आहेत. तुमच्या चॉईसनुसार, रिक्वायरमेंटनुसार तुम्ही घेऊ शकता. कॉटनमध्ये तुम्ही म्हणा आता.
149मध्ये कर्टन्स आहे बघा. 169, 149, 199 आणि खूप सारे व्हरायटी आहेत.
199, 299.
140, 149,
5 फूट, 5 फूटपर्यंत कर्टन्स.
खूप सारे व्हरायटी आहेत. 249मध्ये आहे, 299मध्ये, 299, 249 आणि डोअर मॅट पण आहे.
खाली डोअरमॅट्स पण आलेले आहेत खूप सारे. 149मध्ये. आपण कर्टन ह्या पण 399, सॉफ्ट मटेरियलमध्ये या.
हे पण कर्टन्स आहेत 399मध्ये, 499.
आणि इथे पुढे डिझाईन एक उघडून ओपन करून दाखव. ग्लेज यायला छान. फक्त 499मध्ये. तुम्ही हा 549ला 5 फूट कर्टन आहे.
काय रेट आहे? 549मध्ये.
हो, क्वालिटी चांगली आहे याची खूप.
हा एक आहे 5 फूट, 780 MRP आहे.
599,
हा 599मध्ये.
599.
हा जो दिसतोय समोर.
दिवाळी स्पेशल कुर्ती झालेल्या आहेत. 999मध्ये आहेत ह्या. खूप साऱ्या व्हरायटी आहेत यात. यात पण आहे.
काय 999मध्येच आहे. कपड्याचं हे छान आहे क्वालिटी. खूप साऱ्या व्हरायटी आणि साईजेसमध्ये अवेलेबल इथे.
हे 399ला.
लहान मुलांसाठी इथे कुर्तीज आहेत 399.
3 ते 4 वयोगट.
3 ते 4 वर्षाच्या मुलांसाठी खूप साऱ्या व्हरायटी यात पण, लेसवाल्या, नॉर्मल. इथे पण आहे कुर्तीज. खूप छान छान आणि फ्रेश कलर आहेत यात. Black colour, red colour, maroon colour, off white, green colour. आणि फॅब्रिक पण छान आहे या कुर्तीचं. जेंट्ससाठी पण खूप व्हरायटी अवेलेबल आहे शर्ट्समध्ये.
Printed shirt.
Printed shirts आहेत, प्लेन आहेत, कॉटन आहे. खूप साऱ्या व्हरायटी तिथे तुमच्या साईजनुसार आणि रिजनेबल रेटमध्ये दिवाळीसाठी खूप
सायझेस पण अवेलेबल आहे सगळे. 36 आहे, 38 आहे, 40, 42. छान आहे.
न्यू नवीन अरायवल आहे.
आणि पॅन्ट पण सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. 38 नंबर, 36 नंबर, 32 नंबर.
मुलींसाठी तर खूपच छान कलेक्शन आलेलं आहे दिवाळीसाठी.
काय रेट आहे?
ते रेट दिसत नाही आहे, पण इथे खाली 299. खूप सुंदर सुंदर फ्रॉक्स आहेत. सॉफ्ट आहे एकदम आणि नेट याची. इथे खाली कॉटनमध्ये आहेत. खूपच छान.
200 रुपयाच्या प्राईज रेंजमध्ये बघा हे.
हो,
दाखव.
199, 299मध्ये.
हे 299मध्ये आहे.
सायझेस XL, double XL पर्यंत.
slide करून वेगवेगळे दाखव. हां,
Double XL size, XL size.
ठीक आहे. आणि 399मध्ये इकडं पुढे.
हे 399मध्ये. फॅब्रिक छान आहे. एम साईज प्रत्येक साईजमध्ये मिळून जाईल आणि कलर पण खूप छान आहे, फ्रेश कलर.
हे 599मध्ये.
हे 599मध्ये प्रत्येक साईजमध्ये कुर्तीज अवेलेबल आहे.
दिवाळीसाठी चांगला ऑप्शन आहे DMart.
आणि हे 699मध्ये.
हे 699मध्ये. याचं फॅब्रिक खूपच जास्त सॉफ्ट आहे.
आणि वर्क केलेलं आहे खूप सारं.
हो, याच्यावर वर्क आहे.
दिवाळीची तुमचीही खरेदी अजून राहिली असेल तर DMartला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.